नमस्कार, माझे नाव anushka Avadhoot Pasalwad. मी इयत्ता आठवी वर्गात शिकते. हॉली सिटी पब्लिक स्कूल या स्कूलची विद्यार्थिनी आहे. मी बहिणाबाई चौधरी यांच्या आज कविता गाणार आहे. पहिली कविता, माझी मुक्ताई. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांग देव योगियान तिले म्हणाला रे गुरु. अरे संन्यासाची पोर कुणी बोलतीही नाही, टाकी देईन पोराचं कधी तोंड पाहू नई. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटी लाई ज्ञानदेव घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. गहरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण, त्याची मुक्ताई बहीण. माझी दुसरी कविता, माझी माय सरस्वती. माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली माझी माय सरस्वती. माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, पावसात समावत पाठीमधी उगवत, पावसात समावत पाठीमधी उगवत, माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली माझी माय सरस्वती. अरे देवाचं दर्शन झालं झालं आपसुख, अरे देवाचं दर्शन झालं झालं आपसुख, हिरीदात सूर्य बापा, हिरीदात सूर्य बापा, दाये अरूपाचं रूप, दाये अरूपाचं रूप.
माझ्या पायाची चाहूल, माझ्या पायाची चाहूल, लागे पाना पानामध्ये, लागे पाना पानामध्ये. देवा तुझं येणं जाणं वारा सांगे कानामध्ये. देवा तुझं येणं जाणं वारा सांगे कानामध्ये. माझी माय सरस्वती माले शिकवते बोली. लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली माझी माय सरस्वती. माझी तिसरी कविता आहे मन वढाय वढाय. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन वढाय वढाय. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्याच चालल्या पानावर हल्या लाटा. जशा पाण्यानं चालल्या पानावर हल्या लाटा. मन हरली हरली त्याले हाती धरे कोण, उडा उडारले उडारले जसं वारा वाहदन, जसा वारा वाहदन. मन मन जहरली जहरली त्याच न्यार रे तनत, अरे इचू साप वारा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू माता, आता वाहत भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे वयसनी इज आल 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 धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकरचा दान, मन एव मन केवड केवड आभायात भीमायेचा, आभायात भीमायेचा. देवा कस देव मन असं नाही दुनियात, असा कासा असा कसा रे तू योगी, काय तुझी करामत. देवा असं कसं मन असं कसं रे घाटलं, कुठे जागेपणी तुले असं असं सपन पडलं, असं सपन पडलं.
माझी तिसरी कविता आहे धरतीले दंडवत. काया काया शेतामधी घाम घी जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार, शेता शेतात हिरवय, कस पिकल रे सोन हिव हि हिवऱ्यामधून पिवल. अशी धरतीची माया, अशी धरतीची माया, अरे तिले नाही सीमा. दुनियाचे सर्व पोट तिच्यामधी आले जमा, तिच्यामधी आले जमा. शेतामधी भाऊराया आला पीक जोरात, हात जोडी सण केला धर धरत्रीले दंडवत. शेतामधी भाऊराया खाले वाकला वाकला, त्याने आपल्या कपाळी टिया मिठाचा लावला. अशी भाग्यवंत माय भाऊसा भाऊरायाची जमीन, वाडवडीच देवा खाकी ठेव रे वतन. वाडवडीच देवा खाकी ठेव रे वतन, खाकी ठेव रे वतन. माझी पाचवी कविता आहे अरे खोप्यामध्ये खोपा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्ल्यासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली निजली खोप्यात, जसा झुलता बंगला. तिचा पिलामधी जीव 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 झाडाले टांगला. सुगरीन सुगरीन अशी झा अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगती मी गप्या गप्या नर. खोपा खोपा इत खोपा खोपा इनला इनला जसा गिलक्या खोसात, पाखराची कारागिरी जसा देख रे मानसा. ती तिची अल्लू तिची अल्लुशीच चोच, तिची उलुसीच चोच, तिचे दात तेच ओठ.
आले दिले ने देवान दान हात दहा बोट, दान हात दहा बोट. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्ल्यासाठी तिनं झोका झाडाले टांगला, झाडा झाडाले टांगला. धन्यवाद.